दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सातपूरच्या राजाचं सातपूर कॉलनीमध्ये जंगी स्वागत झालंय. सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणपतीचा गुरुवारी सायंकाळी ढोल ताशांच्या वाद्यात गजर करत मोठ्या जल्लोषमय वातावरणात आनंद सोहळा, आगमन सोहळा पार पडला. गणेशोत्सवानिमित्त सातपूरचा राजा मित्रमंडळाच्या वतीनं यावर्षीही भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सायंकाळी शिवसेनेचे सुधाकर बडगुजर, RPI नेते प्रकाश लोंढे, विलास गीते, माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई शेळके, इंदुबाई नागरे, वृषाली सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, दीपक लोंढे, निवृत्ती इंगोले, गोकुळ निगळ, समाधान देवरे, देवा जाधव आदी विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सातपूरच्या राजाचा भव्य आगमन सोहळा पार पडला. यावेळी सातपूर कॉलनीतील गणेश भक्त, भाविक, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, विजय शिंदे, मनोज आहिरे आदींचं सहकार्य लाभलं.
सातपूरच्या राजाचं या दिमागदार पद्धतीने या ठिकाणी आगमन सोहळा झालेला आहे. सर्व गणेश भक्त अतिशय तल्लीन होऊन या ठिकाणी नाचत आहेत. सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणरायाच्या स्थापनेपासून गणरायाच्या विसर्जनापर्यंत सर्व गणेश भक्त गणरायाची सेवा करतील आणि निश्चितपणाने गणपती बाप्पा हा चांगला आशीर्वाद देऊन प्रत्येक कुटुंबामध्ये वैभव प्राप्त होईल आणि ज्या बुद्धीची देवता आहे, शक्तीची देवता आहे, निश्चितपणाने प्रत्येकाला हा गणराय काही ना काही देऊन जाणार.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. या लाडक्या गणरायाचं आगमन या ठिकाणी आज होत आहे आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना अभिमान आहे. सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी 10 दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखाचं आणि सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करो आणि या 10 दिवसामध्ये गणराया आपली आमच्या सर्व भक्तांकडनं ही सेवा, ही सुपूर्द, ही मनोभावे घेऊ, हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो एवढीच मागणी मागतो. गणपती बाप्पा मोरया.
मोठी जोडी गेली.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी गणरायाचं आगमन होत आहे, काय सांगाल?
मला या जाणत्या राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गावात फिरतात, शिवशक्ती भीमशक्ती सर्व धर्म समभाव, पण तुम्हाला जर बघायचं असेल ना ते सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईद पर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगौरव ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. ह्या सण उत्सवामध्ये आम्ही Shiv Sena, Bhajap, Congress, Rashtrawadi, Manase, Republican Party असा मतभेद करीत नाही. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा ती परंपरा आहे. लेकर अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशासाठी आम्ही आमचा सर्व वेळ त्यांच्या मागे खर्च करतो. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की ह्या वर्षाचा किंमत 75,000 आणि एक नंबर मध्ये येणार आहे. किती शिस्तबद्ध, आलेल्या माणसाचं कसं स्वागत, सर्व जाती धर्माचा सन्मान आणि परंपरा आणि संस्कार टिकवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. म्हणून या विघ्नहर्त्याला विनंती करणार आहे की सुखाचं राज्य आले असं येऊ दे. आम्ही ज्या पद्धतीनं एका जीवाभावाने काम करतो ते करू दे. अशाच गतिमान पद्धतीने करण्यासाठी काही गणराया विघ्नहर्ते आम्हाला अजून बळ दे. जे बळ देण्याची ताकद तुझ्यात आहे, हिंमत तुझ्यात आहे आणि तू देणारच एवढी खात्री बाळगतो आणि तमाम जनतेला आवाहन करतो, मस्तीत पण शिस्तीत हा महोत्सव साजरा करा. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
सातपूरच्या राजाचं आगमन या सातपूर प्रभागात सर्व माझे प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी समेत होत आहे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता असल्यामुळे आपल्या प्रभागातील संपूर्ण जगातील काळजी हा गणपती बाप्पा घेत असतो. तो सर्व नागरिकांना सुखाचं, समाधानाचे, आरोग्याचे, आयुष्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते. आणि इथे सर्व नागरिकांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल पत्रकार बंधू आणि आमचे बडगुजर साहेब, प्रकाश अण्णा लोंढे साहेब, विलास अण्णा शिंदे, धीरज भाऊ शेळके याने हा उपक्रम जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी चालू केलेला. पण मला असं म्हणायचं आहे की 14, 15 आणि 16 या वर्षी पण आम्हाला गणपतीचा मान मिळाला, बक्षीस मिळालं. तसेच 10 वर्षांनी सुद्धा गणपती रायाने आम्हाला हे पहिलं बक्षीस मिळवून दिलं. त्याबद्दल मी गणपती रायाचे नाही तर सर्व आयोजकांचे आभार मानते, कारण त्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे आम्हाला गणपतीचा हा मान मिळाला. असाच मान आणि सन्मान माझ्या सर्व नागरिकांना, लोकप्रतिनिधींना आम्हाला मिळो आणि सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आरोग्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.